नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज मी बनवणार आहे पुलाव भात. त्यासाठी मी 2 कांदे घेतलेले आहे आणि मी ते कट करून घेत आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे आलं लसूणची पेस्ट आणि एक टोमॅटो. आता वाटाण्याचा सीझन चालू आहे, छान वाटाणे घेतले आहे. मी आत्ताच या कढईत भाजी केलेली आहे आणि कढई गरम आहे, त्यामुळे याच कढईत मी आता हा pulav Rice घालणार आहे. मी अगदी घरच्या पद्धतीने साध्या तांदळाचा हा पुलाव बनवलेला आहे. माझ्याकडे बासमती तुकडा होता, त्याच्यातच मी हा पुलाव बनवत आहे. तर आपण आता जिरीची फोडणी दिली, त्यावरती चिरलेला कांदा घातला आहे आणि आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. ती तेलावर छान परतून घ्या. त्यावरती मी एक टोमॅटो चिरून घातला आहे. आता हे छान आपण मिक्स करूया आणि चांगलं छान परतून झालं तर आता याच्यावरती मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, म्हणजे आपला टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित शिजला जाईल. यावर आपण घातलेले आहे वाटाणे आणि यावर माझ्याकडं एक वेलीवरचा बटाटा आहे, तो तुम्हाला दाखवते मी. असा थोडासा किवी टाईप हा दिसतो. मी याची एक रेसिपीही टाकलेली आहे. तर हा असा आतून हिरवा असतो आणि कडक असतो. हा बटाटा लवकर खराबही होत नाही आणि याने मसाले भात अप्रतिम लागतो, खूप छान टेस्ट लागते भाताची. तर मी तोही असा बारीक चिरून घेत आहे आणि आपण हा आज पुलावासाठी वापरणार आहे. मी गावावरून येताना हे बटाटे घेऊन आले होते 2-3, तर आता पाहू शकता तेही मी या मसाले भाताला घालून घेतले आहे आणि छान हा आपण असा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता सर्व व्यवस्थित आपण मसाले परतून घेतले की वरून आपल्याला मसाले घालायचे आहे. तर मी आता 1 चमचा घरचा लाल मसाला घातला आहे. त्यानंतर 1 चमचा जिरा आणि धण्याची पूड केलेली आहे ती घालून घेतली. यावर आपण आता बासमती तांदूळ धुवून घेतलेला होता तो घालून घेतलेला आहे आणि आता आपल्याला हे छान सर्व मिक्स करायचे आहे. तुमच्या आवडीप्रमाणे थोडासा गरम मसाला घातला तरी चालेल, पण मला जास्त स्पायसी बनवायचा नाही आहे म्हणून मी साधेच मसाले घातलेले आहेत. आणि यावरती आपल्याला राईस जेवढा शिजायला पाणी लागतं तेवढंच घालून घ्यायचं आहे. जास्त प्रमाणातही नाही घालायचं, चिकट नाही करायचं आहे भात, तर छान मोकळा होईल एवढंच तांदळाच्या दुप्पट पाणी घालून घेतलेलं आहे.
तसंही कढई किंवा टोपामध्ये भात केल्यावर पाणी लागतं, कुकरमध्ये थोडं प्रमाण कमी लागतं. तुम्ही पाहू शकता आता आपला बऱ्यापैकी तांदूळ शिजत आलेला आहे. मी छान याच्यावर झाकण ठेवून वरती थोडंसं पाणी ठेवायचं, म्हणजे कमी पडलं तर ते असं वरून घालता येतं आणि भाताची टेस्ट बदली होत नाही. आता आपल्याला 5-6 मिनटं हा फक्त झाकून ठेवायचा आहे. छान हा फुलणार आहे. बघा आता आपला तांदूळ हा शिजून रेडी झालेला आहे आणि यासाठी मी हळद वापरलेली नाही आहे, म्हणून भाज्यांचा अप्रतिम कलर याच्यात दिसत आहे. असा हा माझा पुलाव रेडी झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.